हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. मी पण एकदम मस्त आहे आणि खूप जोरदार आमची तयारी चालू आहे, कारण आपल्या घरात लग्न आहे, म्हणजे आमच्या राजाचं लग्न आहे, राजेश त्याचं लग्न आहे. तुम्ही पाहिलं असेल लास्ट वीकमध्ये जो ब्लॉग अपलोड केलेला त्याच्यामध्ये राजेशच्या लग्नाची जी तयारी पूजेची वगैरे चालू होती तिथे मी गेलेली, तिथलं मी शूट केलं होतं, तर मी ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. सो आज आम्ही संध्याकाळी निघणार आहोत त्याच्या लग्नासाठी थेट हैदराबादला, म्हणजे मुंबई टू हैदराबाद. आणि तिथली मुलगी आहे, खूप छान आणि मस्त आहे, स्नेहा तिचं नाव. सो आपण स्नेहाला लवकरच भेटणार आहोत. सो चला आता ना, तुम्ही पाहिलं असेल मला वाटतं स्नेहाला, कारण मी शॉर्ट्स व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी तिचं म्हणजे तिला पण दाखवलेलं. सो आता ना दर्शनने बॅग्स काढलेल्या आहेत, थोड्या साड्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. काही ब्लाऊज शिवायला मिळाले नाही, दोन साड्या नवीन होत्या, विचार केलेला त्यातली एखादी साडी नेऊया, पण ब्लाऊज शिवायला जराही वेळ मिळाला नाही, कारण कालपर्यंत क्लास होता. आज पण क्लास असणार आहे, पण सकाळच्या क्लासला मी जाऊन आली. दुपारी मी जाणार नाही आहे, तर आपले जे टीचर आहे त्या जातील. तर त्यामुळे ना थोडं दुपारनंतर मला रिलीफ मिळेल. सगळं पॅकिंग करायचं आहे, त्याचबरोबर स्वयंपाकाचं बघायचं आहे, खूप काही आता काढायचं आहे, म्हणजे लग्नामध्ये घालण्याच्या वस्तू, साड्या, त्याच्यावरच्या बांगड्या. बांगड्या तर मोस्ट ऑफ मी हिरव्याच घालते, जास्त असं वेगळं काही घालणार नाही आहे. सो ते सगळं आणि नम्रताचं, दर्शनचं, सगळ्यांचं बघायचं आहे. सो आणि थोडंसं मी फेशियल केलेलं आहे घरच्या घरीच, कसं वाटतंय तेच मला कमेंट करून सांगा. तर चला, म्हणजे थोडासा ग्लो वाटतोय का, लग्नातला ग्लो जो वेगळा असतो ना असा, तो वाटतोय का मला सांगा. सो चला आता मी ना नवीन ड्रेसेस पण आणलेले आहेत. तो हे पहा, मी काल केलेली शॉपिंग. लग्नाची शॉपिंग ना कितीही असेल, घरचं असू दे किंवा आपलं नात्यातलं असू दे, तेवढी शॉपिंग करावी लागते. आणि राजेश तर आमच्या मामाचा मुलगा आहे, त्यामुळे त्याच्या लग्नाची शॉपिंग पण जोरदार आहे. हे पहा, ड्रेस घेतलेले आहेत आणि हे ड्रेस मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दाखवलेत कशा प्रकारे आहेत ते, खूप मस्त आणि छान आहेत. आणि आता समरमध्ये ना अगदी कम्फर्टेबल वाटणारा असा कपडा आहे, कॉटन क्लोथच आहेत सगळे. चला आता हे साईडला ठेवते, म्हणजे सगळं दर्शनने घडी करून ठेवलेलं आहे, बॅगमध्ये टाकायचं आहे. तर आता या दोन बॅग्स घेतलेल्या आहेत, तर याच्यातली मी विचार करते ब्ल्यू मोठी आहे ना ती घेऊ, पण त्याचं ॲक्च्युली हँडल थोडं मला असं डाऊटफुल वाटतं, कारण ते ब्रँडेड नाही आहे आणि रेडवालं जे आहे ना ते ब्रँडेड आहे. सो आधी मी चेक करून घेते की कपडे व्यवस्थित कशामध्ये बसत आहेत, त्याच्या अकॉर्डिंग ना मग फायनल काहीतरी करेन. कारण लास्ट टाईम नम्रता गेली ना बाहेर, तेव्हा पण मी ब्ल्यू बॅगमध्ये भरलेले सगळे कपडे काढून तिला मी रेड बॅगमध्येच भरून दिले होते, कारण मला ना मग असं रात्रभर टेन्शन होतं की बॅगचं हँडल वगैरे तुटलं तर तिचं मग अर्ध्या रस्त्यात तिला प्रॉब्लेम होईल. सो चला आता इथे ना ही साडी जी आहे तर हीच मी लग्नातमध्ये घालण्यासाठी घेते. तर ही साडी खूप छान वाटते आणि ही पण ना हुबळीहूनच मागवलेली आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून साड्या मागवलेल्या, त्याच वेळेला मी ही मागवलेली, म्हणजे ताईला सांगितलेलं की तू सिलेक्ट कर.
तर खूप छान आणि मस्त आहे. साडीचा जो बॉर्डर आहे ना एवढा मोठा छान आहे. तर लग्नाच्या वेळेला घालेन ना तेव्हा मी नीट दाखवेन तुम्हाला. आणि हे पहा, ही साडीसुद्धा न्यायची आहे. तर ह्याचा जो ब्लाऊज आहे तो मी शिवलेला आणि ह्याचं पॅटर्न मला एवढं आवडतं ना घालताना की एक ना साडीचा लुकच वेगळा वाटतो मग. सो ती एक साडी घेतली आणि हळदीसाठी म्हणून पिवळी साडी. सो आता इथे ना नवीन मॅक्सी आणलेली आहे. तर त्याला पाहिलं तर स्टिकर होतं, सहज मी काढायला गेली पण ते पूर्ण चिकटलेलं होतं. मग तो डाग ना कपड्यावर तसाच राहील. तर त्यामुळे आता इस्त्री थोडं गरम करून ना आपण त्याच्यावरती ठेवली की त्याला जे स्टिकीनेस असतं ना खाली ते पूर्ण असं थोडं व्यवस्थित म्हणजे ते गरम ह्याच्याने ना मग निघतं. सो त्यासाठी आता इथे दर्शनने म्हटलं की मम्मी मीच काढून देतो तुला. सो एकदम व्यवस्थित त्याने एकदम अलगद असं ओढून काढलं आणि पाहू शकता इथे खाली ना जरासुद्धा चिकट नाही आहे आणि जो भाग चिकटलेला होता ना तो पण व्यवस्थित निघून गेला. तर हे पहा, तिथून काढून दर्शनने कुठे चिटकवलेला आहे. आता मला सुद्धा तो ब्रँडवरती ठेवणार आहे. अगदी ते हे करतात ना थ्रेडिंग कर केल्यासारखं पटकन ओढलं. आणि इस्त्रीवरून काढताना किती आरामात ओढत होता. तर अशा पद्धतीने ना कोणतेही स्टिक जे असतं ना काढलं आपण म्हणजे स्टिकर्स लावलेले तर ते इझिली निघतात. आणि आता मी सुरुवातीला काढायला गेली, म्हटलं निघेल निघेल बघूया तरी म्हणून, पण ते थोडंसं चिकटलेलं. बट आता आयनिंग नंतर बघा किती व्यवस्थित निघालं. सो दर्शन पण तयारी करतोय, त्याची पण तयारी जोरदार चालू आहे. तर दर्शनने ना हे स लग्नामध्ये घालण्यासाठी कुर्ता आणि येल्लो कुर्ता वगैरे असं सगळं घेतलेलं आहे. सो आता ना जो माझा मी गाऊन घेतलेला आहे तर तो साईडने हातामध्ये लूज असतो ना तर मला तसं आवडत नाही, त्यामुळे म्हटलं थोडीशी शिलाई करून घेऊया. तर घरात शिलाई मशीन असेल ना तर खूप फायदा होतो. हवा त्या वेळेला आपण पटकन ना शिलाई काही करायची असेल, कधी काही ऑल्टर करायचं असेल तर लगेच करायला होतं. म्हणून जागा अडचण झाली तरीसुद्धा मशीन विकायची म्हटलं किंवा काढायची म्हटलं तरी इच्छा होत नाही. सो झटपट ना दोन मिनटात फटाफट मी आपलं शिलाई करून घेतलेली आहे. आणि चला आता ना नम्रता आलेली आहे, त्यामुळे मला खूप रिलीफ मिळालं आहे. कारण ज्या काय वस्तू न्यायच्या आहेत ना ते आता ती काढत बसलेली आहे. पूर्ण घर असं आमचं आता तयारीमध्येच पूर्ण हरवलेलं आहे.
हरवड
काय म्हणतो आपण त्याला, पूर्ण पसारा <laughs> पसारा झालेला आहे, पसारा.
हरवडलेले पसार पसारलेला.
आणि हा पसारा आवडतो बघायला, कारण याच्यामध्ये खूप काही वस्तू आपल्याला न्यायच्या असतात. दर्शनला एक डाळिंब देऊन ठेवलेला आहे की तू आता दही खा आणि त्याच्यानंतर ते सोलून दे मला. सो चला, आणि मी ना थोडा भात फोडणीला देते कारण जायचं आहे. तर भात होता म्हटलं तो फोडणीला देऊया, आता तोच जेवणार आम्ही. कोथिंबीर वगैरे कट करून घेतलेली आहे. चलो हे बघा, दर्शन म्हणतोय मला डाळिंब सोलता येत नाही, तर आज आईच्या प्रेमापोटी तो डाळिंब सोलायला शिकणार आहे. हा काढ व्यवस्थित तिथून.
सालच आहे वाटतं फक्त. हे घे, खा डाळिंब, कापून देतो.
हे असे मोठे डाळिंब ना ॲक्च्युली ना खरंच त्याच्यामध्ये सालच खूप असते. येस, अरे ते असे सगळीकडे काय दर्शन कट कर, सगळीकडे कट कर. अरे तसं नाही करायचं. किती ना जाड जाड असा डाळिंब आहे. नेक्स्ट टाइम ना आपण छोटावाला आणूया हा, आणि तो तुला सोलायला देईन मी.
नको हा, राहू दे.
<laughs> चलो तुम्ही करा कंटिन्यू. चला आता अराउंड चार वाजून गेलेले आहेत आणि सगळं काम आवरून घेतलं. घर जेवढा पसार होतं ना, ज्या वस्तू न्यायच्या आहेत त्या सगळ्या सेपरेट केल्या, बॅगमध्ये भरल्या आणि ज्या नको आहेत त्या पुन्हा त्या त्या ठिकाणी कपाटामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. भांडी वगैरे घासली, मशीनची कपडे वाळत घालायचे ते केले, सगळं झालेलं आहे. जेवण पण झालेलं आहे. आणि आता ना हेअर स्ट्रेट करायचे आहेत थोडे. ॲक्च्युली नम्रता नेहमी करते माझे हेअर स्ट्रेटनिंग वगैरे करायचं सगळं तीच करते, पण नमाचं ॲक्च्युली जरा थोडं तळ्यात मळ्यात होतं यायचं, कारण तिला शाळेतून सुट्टी मिळत नव्हती, कारण रिझल्ट्स वगैरे आहेत ना मुलांचे, ते प्रिपरेशन करायचे वगैरे त्याला खूप वेळ लागतो. सो फायनली आज तिने ना भरपूर काम जेवढं काही जास्त आहे ते सगळं आज कंप्लीट केलं आणि ती आलेली आहे. आणि मग तिने ठरवलं की ती पण येते, त्यासाठी थोडीशी शॉपिंग करण्यासाठी ती आत्ताच गेली आहे. सो त्यामुळे म्हटलं चला आता आपण डिपेंड राहण्यापेक्षा स्वतःच करूया. म्हणतो ना शेवटी नम्रता मुलगी आहे, उद्या तिचं लग्न झालं तर या सगळ्या गोष्टी मलाच माझ्या कराव्या लागतील. सो आत्तापासून थोडी थोडी तयारी मी पण करते आणि शिकते. सो चला स्ट्रेटनिंग करायचे तर आधी थोडे गुंता काढते. खरं तर मला ना स्ट्रेटनिंग मशीन पकडून करताना भीती वाटते खूप. पाहू आता. So please wish me luck की चांगलं व्यवस्थित होऊ दे. तसे तर केस व्यवस्थित बाउन्सी झालेले आहेत माझे, सो तरीसुद्धा म्हटलं थोडं करूया, छान वाटतं. मला ना स्ट्रेट असलेले केस जास्त आवडतात. ज्यांना थोडे कर्ली असतात ना त्यांना स्ट्रेट्स आवडतात, ज्यांचे स्ट्रेट असतात त्यांना कर्ली आवडतात. असं जे आहे त्यात आपण कधीही तृप्त नसतो. <laughs> तर स्ट्रेट करायला घेतले आहेत, मशीन लावली, पण थोडीशी भीती आहे मला. आणि खरं सांगू मला ना त्या मशीनमधलं बटन ऑन ऑफ पण कळत नव्हतं, कारण ना रेड लाईट आहे ना ती ॲज it is होती, ती ग्रीन पण होत नव्हती. तर आता ते चालू झाल्यानंतर मी थोडं चेक करून घेतलं तर थोडं गरम होत आहे, त्यामुळे म्हटलं की चला मग मध्ये मध्ये ना बटन ऑन ऑफ करून करून मी आपलं हेअर <laughs> कसेही म्हणजे जमेल तसं स्ट्रेट करत होती. सो थोडे थोडे होत आहेत, तर मी आधी पूर्ण करून घेते आणि त्यानंतर कंटिन्यू करते. सो हे पहा, फर्स्ट टाइम माझ्या स्वतःच्या हाताने मी केलेले आहेत, तर not bad, ठीक आहे. पहिल्यांदा अटेम्प्ट छान झालेला आहे. थोडं ना मला मिडल पार्टिशन करून पण बघायचं आहे कसं वाटेल. वा मस्त, खरंच छान वाटतंय का कमेंट करून सांगा मला.
चला, म्हणजे तयारी झालेली आहे. सो हे पहा, माझे हेअर स्ट्रेट करून झाले आणि नम्रता आली. पण बरं आहे ना, ती नव्हती म्हणून मी करून पण घेतलं, डिपेंड राहिली नाही. सो नम्रता <laughs> बघते बघ कशी मम्मी कशी बोलते. आणि इथे पहा, नमाने मस्त एकदम नवीन असे सँडल्स आणलेले आहेत. खूपच सुंदर, खूप सुंदर, वाव, अति सुंदर, क्या बात आहे, मस्त एकदम. तर आता मी तुम्हाला स्ट्रेट करताना तर दाखवले, पण आता इथे पहा प्रोफेशनल जे असतात ना हेअर स्टायलिस्ट, कशा प्रकारे हेअर स्ट्रेट करतात किंवा ते नम्रताकडूनच शिकावं लागेल, कारण नम्रता स्वतः हेअर स्टायलिस्ट आहे, मेकअप आर्टिस्ट आहे, त्यामुळे ना तिला हे सगळं व्यवस्थित जमतं. पण मी आपलं वरच्यावर केलं आणि खरंच नम्रताचं करताना बघून ना मला हसायला येत होतं. म्हटलं मी कशा प्रकारे केलं गं आणि तू बघ व्यवस्थित करतेस. सो आता नम्रताचा हा नवीन तिने टॉप आणला आहे, तो सुद्धा थोडासा शिलाई करायचा होता. सो चला फायनली निघायची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही सगळे रेडी आहोत. सो इथे पहा, दिवा वगैरे करून घेतला. देवी आईला सांगितलं की बाबा पूर्ण जातोय प्रवास चांगला होऊ दे, सुखरूप होऊ दे, लग्न कार्य जे आहे नीटनेटकं सगळं छान पार पडू दे.
आणि ताई लवकर तयार होऊ दे.
सो आणि ताई <laughs> कारण नम्रता आता तयार.
आज पहिल्यांदा असं झालं की मी रेडी नाही आणि दर्शन रेडी झालं.
येस, मग त्याला बोलायचा मौका मिळाला ना, चान्स तो सोडणार नाही आहे. सो चला आता पटापट खाली उतरायचं आहे, कारण साडेसातपर्यंत गोरेगाव स्टेशनहून डायरेक्ट सी एस टीपर्यंत ट्रेन आहे, त्या ट्रेननेच आम्ही जाणार आहोत. चलो. तर आता इथे येऊन पोचलेलो आहोत सी एस टी स्टेशनला आणि खूप छान वाटतं, पूर्ण गजबजीत असं एकदम हा स्टेशन असतो, वाटतच नाही आहे की इतका वेळ म्हणजे झालेला आहे. आणि इथे पाहू शकता लोकांची तेवढी चहलपहल चालू आहे. आणि इथे आता आम्हाला दुल्हे राजा होणारा भेटलेला आहे राजेश. चलो सगळे इथे भेटतायत एकानंतर एक, एकानंतर एक, आता सगळेच इथे येणार आहेत. अरे पाहिजे हा तेजूचा छोटा आणि हा हा मोठा मस्तीखोर. तर थोड्याच वेळात ना आता ट्रेन येणार आहे, त्यासाठी आम्ही सगळे प्लॅटफॉर्मकडे जातोय. तर प्लॅटफॉर्मवरून साडेनऊला किंवा साडेनऊला अशी ट्रेन सुटणार आहे. आणि या आहेत राजेशची आई, मामी आमची. खरंच सगळ्यांना खूप जीव लावणारी आहे मामी. आणि इथे पाहू शकता सगळे घरातले, आणि सामान तर एवढं होतं ना की बॅग्सवरनं फोन नंबर आणि नावसुद्धा टाकलं.
सो आता येऊन पोचलेलो आहोत सी एस टीला. नऊ नंबर प्लॅटफॉर्मवरती गाडी येणार आहे आणि सगळे आता अजून येत आहेत, कारण एकत्र सगळे मिळून ना चाळीस मेंबर आहेत जाणारे. सो थोडे थोडे सगळे मिळून येत आहेत इकडे. आणि इथे ना सगळे बसलेले, तेव्हा छोटे मोठे सगळेच आहेत. <laughs> सो हॅलो कर, हॅलो कर. हाय. ट्रेन आलेली आहे, आम्ही सगळे ट्रेनमध्ये बसलो आणि नम्रता ना इथे थोडंफार खाण्यासाठी असं काहीतरी पाहिजे ना टाइमपासला म्हणून आणायला गेलेली. सर ट्रेन सुटली आमची, गणपती बाप्पांचं नाव घेतलं आणि इथे पहा आता नम्रता मला मेहंदी काढते. खरं तर घरीच मेहंदी काढायची होती, पण घरी ना सगळं बॅग भरणं हे तेच भरपूर वेळ जात होता, त्यामुळे मेहंदी राहिली. आणि त्यात नम्रताचं अचानक यायचं ठरलं म्हणून ती शॉपिंगला पण गेली. सो त्यामुळे राहिलेलं. पण आता ना इथे ट्रेनमध्येच तिने छान अशी माझ्या हातावरती मेहंदी काढलेली आहे. आणि इथे पहा, चला तुम्हाला सगळ्यांना भेटवते मी. तर तेजू आहे, तिची मुलं, त्याच्यानंतर इथे मावशी आणि म्हणजे मावशी सासू आहे माझी, माझ्या सासूबाईंच्या सख्खी बहीण आणि त्यांच्या ह्या दोन्ही मुली, तर ते पण आहेत. म्हणजे मी सांगितलं ना जसं की आम्ही एकूण चाळीस जणं आहोत. आणि या मोठी मामी आणि हे मामा, तर हे पण आमच्यासोबत आहेत. आणि मामीने मस्त लाडू बनवून आणलेले, ते सुद्धा आम्ही सगळ्यांनी टेस्ट केले. तर इथे पण पहा, म्हणजे दोन बुगी आहेत ना, दोन्हीकडे आहेत सगळेजणं. तर एका बुगीमध्ये आम्ही सगळे बसलेलो आणि आता इथे दुसरीकडे ना हे सगळे बसलेले आहेत, म्हणजे मुलाकडचे. सो सगळेजणं पहा. आणि आम्हाला ना सगळ्यांना साईडचे सीट मिळालेले होते, त्यामुळे खूप छान झालं. म्हणजे कॅमेरा इकडे तिकडे फिरवावा लागत नव्हता, एकाच अँगलला सगळेच येत होते. आणि इथे ना या मामीच्या बहीण आहेत आणि आई आहे, तर राजेशची आजी. आणि इथे ना राजेशचे पप्पा आणि आमच्या मा महेश भाऊ आहेत ना, ते पण होते. आणि त्यांनी सगळं अरेंज करताना खूप काय मदत केली, त्यामुळेच मला वाटतं सगळं व्यवस्थित साध्य झालं. सो पहा इथे सगळे बसलेले आहेत. आणि आता ना आम्ही म्हटलं सगळं खायला आणलं होतं ना, तर त्याचं थोडं म्हणजे सगळ्यांना असंच वाटत राहण्यापेक्षा विचार केला की चला त्याचे आपण पॅकेट्स वगैरे बनवूया. आणि यासाठी ना आता इथे सगळं सामान आणलेलं होतं, म्हणजे पिशव्या वगैरे सगळ्याच कॅरी केल्या होत्या. छानपैकी त्याचे ना असे पॅकेट्स बनवले, जे सगळ्यांना जाऊन एक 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 देता येतील. म्हणजे एवढी सगळी काळजी करून सगळं निघालेले होते. आणि कल्याण स्टेशन येताच आता आमचे कल्याणची सगळी मंडळी ट्रेनमध्ये चढते. चला आता रात्रीचे पावणे बारा तरी झालेलेच आहेत. आणि ना आता कर्जत स्टेशन आलेलं आहे, पहा कर्जत आलेलं आहे. आणि इथून आता गाडी सुटली की मग आम्ही पण झोपू, कारण उशीर खूप झालेला आहे. आणि सकाळी मला वाटतं दहा अकरापर्यंत आम्ही जाऊन पोचू ब- हैदराबादला. सो ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा. आणि हो, जाता जाता नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.